तू घरात झाडू लावताना त्या झाडूचा अपमान केलायस. आता मी तुझ्या घरात एक क्षणही थांबणार नाही. मित्रांनो, हे शब्द साक्षात माता लक्ष्मीचे आहेत. कारण घरात रोज झाडू लावणाऱ्या स्त्रिया नकळत असं एक पाप करतात, ज्यामुळे लक्ष्मी निघून जाते आणि भयंकर गरिबी घरात पाऊल ठेवते. घरात पडलेली साधीशी झाडू तुमचं भाग्य उंचावू शकते आणि त्याच झाडूमुळे संपूर्ण आयुष्य खालीही जाऊ शकतं. कारण शास्त्रांमध्ये झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आहे. फार जुन्या काळात एक धनवान सेठ आणि त्याची धर्मपरायण पत्नी आनंदात राहत होती. त्यांना एकच कन्या सुनंदा. अतोनात लाडामुळे ती अहंकारी, आळशी आणि अपमान करणारी बनली. स्वच्छतेचा तिला तिटकारा. आयुष्यात कधी झाडूला हातही लावला नव्हता. लग्नाच्या वेळी आईने दिलेला झाडू तिने कोपऱ्यात फेकून दिला. सासरी गेल्यावर संध्याकाळी झाडू, झाडूला लाथ, दारात आडवी झाडू, रात्री कचरा बाहेर. एकामागून एक चुका. हळूहळू घरात भांडण, अन्न कमी पडू लागलं, व्यापार बसला, सासू सासरे घर सोडून गेले, नवरा निघून गेला. एक दिवस घरासमोर एक साधू रोज येऊन नमस्कार करून निघून जाऊ लागला. शेवटी तिने विचारलं, माझ्या रिकाम्या घराला तू रोज नमस्कार का करतोस? साधू म्हणाले, मी तुझ्या घरात बसलेल्या आ लक्ष्मीला नमस्कार करतो, जेणेकरून ती माझ्या घरात कधीच येऊ नये. त्या क्षणी सुनंदा कोसळली. झाडू फक्त घाण साफ करत नाही, ती भाग्यही साफ करते. घरात कधीही ठेवू नयेत अशा 3 झाडू: तुटलेली किंवा विस्कटलेली झाडू, दारात आडवी ठेवलेली झाडू, पूजास्थानाजवळ ठेवलेली झाडू. झाडू वापरण्याचे नियम: पहाटे झाडू शुभ, संध्याकाळी झाडू अशुभ. नैसर्गिक काडीची झाडू शुभ, प्लास्टिक झाडू नकारात्मक. झाडू दक्षिण पश्चिम कोनात ठेवावी, ईशान्य कोनात कधीच नाही. मित्रांनो, झाडूशी संबंधित अजून एक अशी चूक आहे जी 900% घरात रोज होते. ती चूक नेमकी कोणती? ही चूक इतकी साधी आहे की ती पाप वाटतही नाही. पण शास्त्र म्हणतं, ही चूक सुरू झाली की घरात गरिबी हळूहळू पसरू लागते. ही चूक म्हणजे झाडूचा अपमान शब्दांनी नाही, वागण्यातून. पहिली घातक चूक: झाडू वापरून झाल्यावर तिला उघड्यावर टाकणं, दारामागे, कोपऱ्यात किंवा लोकांच्या नजरेत. लक्ष्मी म्हणते, जिचा अपमान होतो ती थांबत नाही.
दुसरी भयंकर चूक, झाडूला पाय लागणं. शास्त्र सांगतं, झाडू म्हणजे लक्ष्मीची सावली आणि सावलीवर पाय ठेवला की मूळही निघून जातं. तिसरी आणि सर्वात घातक चूक, संध्याकाळनंतर झाडू लावून कचरा घराबाहेर टाकणं. या क्षणी तू कचरा नाही तर लक्ष्मीला बाहेर टाकतेस. म्हणूनच अचानक पैसे टिकत नाहीत, काम अडतं, घरात चिडचिड वाढते, कारण नसताना भांडणं होतात. लक्ष्मी दारातून बाहेर जाते आणि अलक्ष्मी हळूच आत बसते. मित्रांनो, झाडूचा सन्मान म्हणजे घराचा सन्मान. म्हणून लक्षात ठेवा, झाडू नेहमी झाकून ठेवा. दक्षिण पश्चिम दिशेला ठेवा, पहाटेच वापरा आणि कधीही रागात तिचा अपमान करू नका, कारण झाडू ही फक्त घर साफ करत नाही, ती नशीबही साफ करते. आणि झाडूशी संबंधित अजून एक अशी गोष्ट आहे जी योग्य केली तर अडकलेलं धन परत येतं. ती गोष्ट नेमकी कोणती? मित्रांनो, आता ती शेवटची गोष्ट लक्षात ठेवा, कारण ही केली तर लक्ष्मी घरात आलीच तर कधीच निघून जात नाही. पहिली आणि सर्वात महत्त्वाची सवय, झाडू कधीही उघड्यावर ठेवू नका. ती नेहमी झाकून ठेवा,
कारण लक्ष्मी लपून राहते, दाखवून नाही.
दुसरी सवय, झाडू कधीही रागात हातात घेऊ नका. घरात कितीही अडचण असली, कितीही तणाव असला, झाडू शांत मनाने उचला, कारण झाडूवरचा राग थेट नशिबावर जातो. आणि तिसरी सर्वात गुप्त आणि शास्त्रीय उपाय, गुरुवारी किंवा शुक्रवारी पहाटे झाडू लावताना मनात फक्त इतकंच म्हणा, आई लक्ष्मी, घर स्वच्छ करताना माझं मनही स्वच्छ ठेव. हे शब्द मोठ्याने नको, फक्त मनात. पण हे शब्द लक्ष्मी ऐकते. मित्रांनो, लक्ष्मीला मोठी पूजा नको, तिला स्वच्छ घर, शांत शब्द आणि नम्र वागणूक हवी असते. जिथे झाडूचा आदर असतो तिथे लक्ष्मी नक्की थांबते. आजपासून झाडू फक्त घर साफ करणार नाही, ती तुमचं नशीबसुद्धा साफ करेल. जय माता लक्ष्मी.